सैनिकांच्या त्यागातून घडला भारत महान, सैनिकांच्या त्यागातून घडला भारत महान. लोकशाहीचा उत्सव साजरा करू अभिमानानं, लोकशाहीचा उत्सव साजरा करू अभिमानानं. जय प्रजासत्ताक दिन, जय हिंदुस्तान, जय प्रजासत्ताक दिन, जय हिंदुस्तान. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या देशवासियांना, तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र, आज आपण इथे एकत्र आलो आहोत. सव्वीस जानेवारी या आपल्या या आपल्या भारताच्या दे भारताच्या इतिहासातील अतिशय महत्त्वाच्या दिवशी, ज्या दिवशी एकोणीसशे पन्नास साली भारताने लोकशाही स्वीकारून लोकशाही राष्ट्र म्हणून जगात नवी ओळख निर्माण केली. आपल्या राष्ट्रीय आपल्या राष्ट्रीय ध्वजाचे तीन रंग आपल्याला खूप काही शिकवतात. केशरी रंग धैर्य दाखवतो, केशरी रंग धैर्य दाखवतो, पांढरा शांततेचा दीप लावतो, पांढरा शांततेचा दीप लावतो, हिरवा समृद्धीचा मार्ग दाखवतो, हिरवा समृद्धीचा मार्ग दाखवतो. भारत देश अभिमानाने उंच वाढतो, भारत देश अभिमानाने उंच वाढतो. मित्रांनो, अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राण, आराम आणि कुटुंब सोडून स्वातंत्र्यासाठी संघर्ष केला. त्यामुळे आपल्याला स्वतंत्र भारत मिळाला आणि आपण शाळेत, घरी, समाजात मुक्तपणे वाढू शकतो. आजही देशाच्या सीमारेषा सुरक्षित ठेवणारी सैनिक आपली खरी शक्ती आहे. सीमेवर उभा जवान, सीमेवर उभा जवान, देशाचा तो अभिमान, देशाचा तो अभिमान. मनापासून देऊया सलाम, जय भारत जय हिंदुस्तान. मनापासून देऊया सलाम, जय भारत जय हिंदुस्तान. भारतात अनेक भाषा, धर्म, संस्कृती आणि परंपरा आहे, तरीही एकतेचा धागा आपल्याला एकत्र ठेवतो. हीच हीच आपल्या देशाची खरी खासियत आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, भारताचे सगळेच भाई भाई, भारताचे सगळेच भाई भाई. एकतेचा हा सुंदर देश, एकतेचा हा सुंदर देश. भारत देतो लोकशाहीचा संदेश, भारत देतो लोकशा लोक लोकशाहीचा स, स, संदेश. महत्त्वाचा प्रश्न, आपण आपल्या देशासाठी काय करू शकतो? आपली देशभक्ती म्हणजे ध्वज फडकवणे नाही. देशभक्ती म्हणजे देशभक्ती म्हणजे स्वच्छता राखणे, नियम पाळणे, शिक्षकांचा, पालकांचा आदर करणे व प्रामाणिकपणाने राहणे व एक चांगला नागरिक बनणे. शिकेन मी मेहनतीनं, शिकेन मी मेहनतीनं, सत्यावर चालन मी मनानं, सत्यावर चालन मी मनानं. नाव उजळीन भारताचं, नाव उजळीन भारताचं, देशभक्तीच्या भावनांना, भक्तीच्या भावनांना. म्हणून मित्रांनो, आजच्या या पवित्र दिवशी आपण एक संकल्प करूया की भा- भारताचा तिरंगा सदैव उंच राहील, भारताचा तिरंगा सदैव उंच राहील. त्यासाठी आपण एक चा- योग्य नागरिक बनू, त्यासाठी आपण एक योग्य नागरिक बनू. तिरंगा आमचा अभिमान, तिरंगा आमचा अभिमान, भारत आमची शान, भारत आमची शान. घोषणा करू जोरात जय हिंद जय हिंदुस्तान, घोषणा करू जोरात जय हिंद जय हिंदुस्तान. यानंतर मी आपल्या समोर मोबाईलमुळे मुलांवर होणारे परिणाम याविषयी एक कविता सादर करून दाखवणार आहे. आई माफ कर पण तुझा मोबाईल जरा ऑफ कर, आई माफ कर पण तुझा मोबाईल जरा ऑफ कर. अभ्यास आम्ही करताना तुझा व्हॉट्सअप ॲप चालूच असतो, अभ्यास आम्ही करताना तुझा व्हॉट्सअप ॲप चालूच असतो. रोज नवा स्टेटस तुझ्या मोबाईलवरती दिसतो, तो रोज नवा स्टेटस तुझ्या मोबाईलवरती दिसतो. जेवण करताना बाबांचे फेसबुक चालूच असते, जेवण करताना बाबांचे फेसबुक चालूच असते आणि कमेंट करता करता बाबांचं पोटही भरलेलं असतं आणि कमेंट करता करता बाबांचं पोटही भरलेलं असतं. अहो बाबा, जिज्ञासू वय आमचं, प्रत्येक गोष्ट जाणून घेणं हेच काम आमचं. मग जे तुमच्या हातात दिसतं तेच आमच्या डोक्यात बसतं. लेकरू रडलं की त्याच्या हातात मोबाईल देतात, तेही लगेच शांत बसतं. त्याला त्याचं नवं जग त्याच्यामध्ये दिसतं. ते यंत्र गाजवत, नाचवत, खेळवत, वाचवत कोवळ्या वयात नको ते दृश्य दाखवतं. ते दृश्य बघून आम्ही आनंदी होतो. आई वडील झोपले की आम्ही त्यांचा मोबाईल घेतो. कधी कधी तर व्हिडिओ पाहण्यातच आमचा वेळ जातो. त्याची साधी भनकही तुम्हाला लागत नाही, कारण ऑनलाईनच्या जगात तुम्ही कधी ऑफलाईन वागतच नाही. अहो चिखलाचे गोळे आम्ही आकार तुम्ही देणारे, आजारी पडलो आम्ही तर अस्वस्थ तुम्ही होणारे, आजारी पडलो आम्ही तर अस्वस्थ तुम्ही होणारे. तुम्हीच आमच्यासाठी कष्ट करणारे, पण तुमच्या आणि आमच्यामध्ये एक दरी पडली आहे. मोबाईल नावाची व्याधी इथे सगळ्यांनाच जडली आहे. लवकरच ह्या व्याधीचा उपाय काढला पाहिजे आणि रडणाऱ्या लेकरांच्या हातात आजी आजोबांचा हात दिला पाहिजे. मोबाईल करण्याआधी रामकृष्ण कळायला पाहिजे, मोबाईल करण्याआधी रामकृष्ण कळायला पाहिजे. आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करणारा शिवबा कळायला पाहिजे, शिवबा कळायला पाहिजे. आणि स्वराज्य टिकवण्याचे टिकवण्यासाठी शरीराचे तुकडे तुकडे होत असताना असह्य यातना सहन करणारा माझा शंभू राजा कळायला पाहिजे, माझा शंभू राजा कळायला पाहिजे. आणि परिस्थिती नसताना, गरिबी असताना, परिस्थिती नसताना, गरिबी असताना पाव खाऊन अभ्यास करणारा, या देशाच्या सर्वात मोठा संविधान लिहिणारा माझा बाबासाहेब कळायला पाहिजे, माझा बाबासाहेब कळायला पाहिजे. आई बाबा मला माफ करा, पण तुमचा मोबाईल जरा ऑफ करा, पण तुमचा मोबाईल जरा ऑफ करा. धन्यवाद.